नमस्कार मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या रेसिपीमध्ये आपण अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत तोंडात घालताच विरघळणारे दहीवडे बघणार आहोत. तर खूप झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने. चला तर रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. एका भांड्यामध्ये आपल्याला डाळी भिजत टाकायची आहे. सुरुवातीला इथे मी दोन वाटी सफेद उडदाची डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ घेतली. मुगाची डाळ तुम्ही नाही घेतली तरी पण चालेल, पण छान लागतात वडे यामुळे. आता दोन्ही डाळी आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायच्या आहे. डाळी स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि जवळपास चार ते पाच तास आपल्याला डाळी झाकून ठेवायच्या आहे, भिजत ठेवायच्या आहे. तर यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवू. त्यानंतर चार पाच तासानंतर बघायच्या डाळी मस्तपैकी इथे भिजलेल्या आहे. आता डाळीतलं पाणी काढून टाकायचं आणि सर्व डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची. खूप जास्त पाणी यामध्ये घ्यायचं नाही. आता ह्या सर्व डाळी आपण मिक्सरमध्ये ना एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहोत. डाळी वाटताना यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी टाकू शकता, खूप जास्त पाणी टाकायचं नाहीये. तर इथं बघू शकता अशा प्रकारे आपण ह्या डाळी ना चांगल्या बारीक वाटून घेतलेल्या आहे. त्यानंतर एखाद्या बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता यामध्ये एक चमचा मी काजूचे तुकडे टाकले, एक चमचा पिवळा मनुका, अगदी थोडंसं पाव चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ या ठिकाणी खूप जास्त टाकायचं नाहीये. त्यानंतर बारीक कापलेली हिरवी मिरची अर्धा चमचा आणि अर्धा चमचा किसलेलं आलं टाकलं. आता हे सर्व काही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे वड्याचं बॅटर आहे ना छान असं मस्त फेटून घ्यायचं आहे. थोडा वेळ मी चमच्याने फेटलं, पण नंतर मग हाताने फेटलं, कारण हाताने फेटल्यामुळे ना पीठ आहे ना अगदी असं फ्लफी होतं, हलकं फुलकं बनतं. आता हे पीठ वडे करण्यासाठी तयार झालं आहे की नाही बघण्यासाठी एका पाण्यामध्ये ना छोटासा गोळा पिठाचा टाकून बघायचा. तो पाण्यावरती तरंगला की समजायचं आपलं पीठ आहे ना व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता एका वाटीमध्ये मी इथे गोड दही बनवून घेते. तर दही काढून घेतलं, त्यामध्ये एक किंवा दोन चमचे साखर टाकायची आणि हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. दही वडे म्हटलं ना तर यामध्ये आपल्याला गोड दही पाहिजेत आणि गोड दही आहे ना थोडंसं घट्टसर असलं पाहिजे. छान असं प्लेन अप करून घ्यायचं आहे दही. दह्यामध्ये अजिबात गाठी वगैरे दिसल्या नाही पाहिजे. आता बाजूला एका शेगडीवरती मी कढईमध्ये तेल पण गरम करत ठेवलेलं आहे आणि एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे भरपूर. त्यामध्ये पाव चमचा हिंग आणि पुन्हा अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकायचं. एक दोन मिनटं हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. मीठ आणि हिंग विरघळला गेला पाहिजे पाण्यामध्ये. त्यानंतर आता कढईमधलं तेल पण हलकं फुलकं गरम झालं आहे, त्यामध्ये आपल्याला वडे सोडायचे. तर आपण जशी भजी तळतो ना अगदी त्याप्रमाणे हे वडे त्यामध्ये सोडायचे. वडे छान असे तेलामध्ये फुलतात आणि मोठे होतात. तर तुम्ही बघताय अशा प्रकारे मी सोडले, जितके मावेल तितके सोडायचे आणि व्यवस्थित सर्व बाजूने ना हलकेसे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. ह्याच पद्धतीने आता बाकीचे सर्व उडदाचे वडे आपल्याला तळून घ्यायचे, एका ताटामध्ये काढून घ्यायचे. एक वडा इथे मी तुम्हाला तोडून दाखवते. तर आतमध्ये ना छान अशी मस्त जाळी पडलेली आहे. खूप जास्त कडक किंवा निब्बर हे वडे झालेले नाहीये, अगदी असे मऊसूत सॉफ्ट झालेले. आता आपण मीठ आणि हिंगाच्या पाण्यामध्ये याला टाकू आणि पाच किंवा सात मिनिटं ठेवू.
पाच सात मिनिटानंतर आता हे दहीवडे आपण बघू. तर इथं बघू शकता तुम्ही, पाण्यामध्ये दहीवडे टाकल्यामुळे त्याची साईज पण अशी मस्त दुप्पट फुगलेली आहे. हाताने हलकेसे पिळून घ्यायचे, त्यानंतर एका वाटीमध्ये ठेवायचे. तर खायला देताना अशाच प्रकारे द्यायचे. वाटीमध्ये दहीवडे ठेवल्यानंतर त्यावरती गोड दही टाकायचं सुरुवातीला. त्यानंतर हिरवी पुदिना चटणी पण मी इथे केलेली होती, ती पण थोडी थोडी टाकायची. त्यानंतर चिंचगुळाची चटणी पण आपण यावरती टाकू. तर यावरती आपल्याला बारीक शेव पण भुरभुरायची आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी पण चालेल. थोडंसं लाल तिखट, चाट मसाला, जिरेपूड हे सर्व काही थोडं थोडं स्प्रेड करायचे आहे. आणि अशा प्रकारे आपले हे दहीवडे इथे मस्त तयार झालेले आहे. अगदी असे कापसासारखे मऊ लुसलुशीत झालेले आहे. तर हे बघा, मी तुम्हाला तोडून पण दाखवते. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. पुन्हा नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.